नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं तुमच्याच यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. धनंजय मुंडे यांच्या आई दीड वर्षापासून गावी गेल्यात, त्या अजून आल्या नाहीत, सुरेश धसांचा गोप्यस्फोट. तर मित्रांनो, याआधी तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा. धनंजय मुंडे हे वाल्मिक कराडच्या एवढे आहेरी काय गेले होते की धनंजय मुंडेंच्या घरातले लोकसुद्धा त्यांच्यावर यामुळे नाराज असतील. त्यांच्या आई तर दीड वर्षापासून मूळ गावी नाथरा येथे गेलेले आहेत, अजून आल्या नाहीत, असा गोप्यस्फोट भाजप आमदार सुरेश धस यांनी केलाय. सुरेश धस म्हणाले की आकाच्या वागण्यामुळेच धनंजय मुंडेंना मित्र राहिले नाहीत. बजरंग सोनवणे हे धनंजय मुंडेंचे मित्र होते. आम्ही पंकजाताईंना लोकसभेत निवडून देण्यासाठी खूप कष्ट घेतलेत. बजरंग सोनवणेचा पराभव करण्याचा प्रयत्न केला पण झाला नाही. सोनवणे हे शरद पवारांकडे गेले नसते तर आमचा पराभव झाला नसता. वाल्मिक कराड आणि धनंजय मुंडेंचा डावपेच माहिती असलेल्या माणूस तिकडे गेल्याने पंकजा मुंडेंचा पराभव झाला. धस म्हणाले की धनंजय मुंडे हे वाल्मिक कराडच्या पूर्ण आहेरी गेले होते. मुंडे जिल्ह्यात आले की इकडं इन्व्हेस्टमेंट मॅनेजमेंट बघायचे, त्याचबरोबर ते आले की कोणाचीही भेट घेऊन द्यायची नाही, सगळ्यांना बाजूला करून एकट्यांनीच बोलायचं. धनंजय मुंडेंनाही हवं ते सगळं मिळत होतं म्हणून ते खुश होते. मला असं वाटतं की धनंजय मुंडेंच्या घरातले सदस्यही वाल्मिक कराडवर नाराज असतील. धनंजय मुंडेंचे चुलत भाऊ, पत्नी यामुळे नाराज असतील, कारण वाल्मिक कराड कुणाचाच ऐकत नव्हता, चालू देत नव्हता. त्याचबरोबर धनंजय मुंडे यांच्या आई दीड वर्षापासून नाथरा मुळगाव येथे राहायला गेले होते, त्या अजून आलेल्या नाहीत, त्यांच्या घरची दुरुस्ती झालेली नाही असं देखील ते वागत होते. मित्र म्हणून, कार्यकर्ता म्हणून कुणावर किती जबाबदारी सोपवायची हे धनंजय मुंडेंना कळतच नव्हतं. त्याचबरोबर त्यामुळे प्रचंड रोष धनंजय मुंडेंवर निर्माण झाला आहे, असा गोप्यस्फोट सुरेश धस यांनी केलाय. धस म्हणाले की जरी मी मुंडेंना भेटलो असलो तरी दुसऱ्याच दिवशी त्यांच्या भ्रष्टाचारावर पत्र दिलं होतं. धनंजय मुंडेंचा मला रागही येतो आणि कीवही येते. काय होतास तू, काय झालास? राज्याच्या विरोधी पक्षनेते पदाची जबाबदारी तुझ्याकडे होती, एवढा मोठा मान पक्षाने तुला दिला होता. दोन हजार एकोणावीसपर्यंत ते फार चांगले वागत होते, नंतर कुणीकडच्या कुणीकडे गेले. कशासाठी? दुर्दैवाने त्यांचा सहभाग या प्रकरणात ते असू नये, ते आरोपी होऊ नयेत असं मला वाटतं. त्याचबरोबर सी डी आरमध्ये ते कुठे सापडू नये एवढीच देवाकडे प्रार्थना आहे. सापडले तर ते आकाच्या शेजारी जातील हे मात्र नक्की आहे, असे देखील धस म्हणाले. तर मित्रांनो, याविषयी तुमचं मत नक्कीच कळवा आणि चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. तूर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.